जे आरमार चे आपण त्यांना जन फाउंडर ऑफ द इंडियन लेवल म्हणतो जनक म्हणतो त्यांचं आड विजयदुर्ग किल्ल्याचा शेजारे होतो सहज बांधणी आरमार बांधणी केंद्र गोदी आता सिंधुरत्न समिती म्हणून त्या विजयदुर्गच्या किल्ल्याच्या समोर जी पी डब्ल्यू डीची दोन एकर जागा आहे त्या दोन एकर गाडे हे एक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनाच म्युझियम आम्ही प्रस्तावित केलं होतं त्याला साडेचार कोटी रुपये सिंधुरत्न समितीमधन मागच्या मीटिंगमध्ये मंजूर करून घेऊन प्रशासकीय मंजुरी झाली जागा दोन एकर पी डब्ल्यू डी ची माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी दिली माझे अध्यक्ष दीपक केसरकर सिंधुरत्न ग्रंथ समिती त्याने ते माझ्या आग्रा खातर दिलं पण अध्यक्ष ते आहे त्यांचे पण आभार माना की ती साडेचार कोटी रुपये आम्ही मंजूर करून घेतले आणि स्थानिक आमदार नितेश राणे याने ह्या सगळ्या प्रकरणामध्ये साहेब तुम्ही स्वतःहून बघा की पूर्ण तुम्हाला सहकार्य करतो हा जो मानाचा मी पण दाखवला या ह्यामुळे एक आरमनाचा एक छान बिझी आहे विजयदुर्गच्या किल्ल्याच्या समोर इडबुडच्या जागेमध्ये लवकरच पर्यटनाच्या सिंधुदुर्गातल्या सामील होईल पर्यटनाच्या पर्यटनामध्ये भर टाकेल पर्यटनाच्या केंद्रामध्ये भर टाकेल या दोन एकर जागेमध्ये खानू आंबरी असते भंडारी असते म्हणजे ज्यानी ज्यानी आरमारासाठी महाराजांना किंवा त्याच्यानंतर आलेल्या सगळ्या मराठ्यांना या आरमार बांधणीसाठी मदत केली त्यांची माहिती त्याचे स्टॅच्यूज त्या जहाजांच्या प्रतिकृती ते कसं बांधलं जायचं त्याचं पिक्चरायझेशन त्या काळातल्या आम्ही आता रघुनाथराव आंग्रे म्हणून आहे आंग्रेंचे आता अलिबागला आता त्यांचे वंश आहे तर ते पण आपल्याकडे असलेल्या अनेक गोष्टी त्या आरमाराच्या म्युझियमसाठी भेट देणार आहेत जे जे ची एक टीम पूर्ण वेळ जे जे स्कूल ऑफ आर्टची एक पूर्ण वेळ टीम याच्या अभ्यासाला लागलेली आहे आणि त्याचबरोबर हेलियमचं पण विजय हे पाळण्यात येणार आहे आणि अनेक वर्षांची आपल्या निलियन प्रेमींची विज्ञानप्रेमींची इच्छा होती की इथे त्याचं पण एखादा सेंटर त्याची माहिती व्हावी म्हणून ते त्याच्यामध्ये अॅड करणार डॉक्टर जे आहे देवळचे ते दे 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 त्याच्यात माहिती राजू परवळेकरस्थानी सरपंच आहे त्या अभिजित ही सगळी मंडळी मदत करत आहे आर्किटेक्ट अमित आमच्या सिंधुरत्न समितीच्या कामात ते आपल्याला पडत असं मिळून याचं प्रशासकीय मंजुरी झाली पैशाची हे झाली बेगमी झाली म्हणजे निधी अलॉटमेंट झालाय फक्त आता त्याचे टेंडर्स जे प्रकार बाकी आहेत आपण याचं करताना याचं पूर्ण डिझाईन आणि पर्यटनामध्ये फार ताकदीचं केंद्र आज विजय काय झालंय विजय दुर्ग थोडं दुर्लक्षित राहायला मागे हा किल्ला राजा भोजाने मागे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजाने दुरुस्त केला लढायला अनेक लढाया विजय दुर्गच्या किल्ल्याच्या आसपास झाल्या त्याची माहिती आणि एक मोठ जहाज तिथून असं समुद्रात असो ज्याला फायबरचं म्हणतं म्हणत असं एक मोठ जहाज ज्याला सेल्फी पॉईंट जहाज गलबत कसं होतं असं मोठं जहाज त्या ठिकाणी निर्मिती करतोय त्या डोंगरावर पाण्यापर्यंत आणि तिथून एखादा लेझर शो किल्ल्याची तटबंदीवरती आरमाराच्या संबंधित सगळी माहिती त्याचा एक पंधरा मिनिटाचा शो हेलियमची माहिती ब्रह्मांडाची माहिती त्या माध्यमातून आपले जे दोर पुरुष होऊन गेले विजयदूर किल्ल्याच्या संबंधातले सिंधुदुर्गातल्या आरमाराच्या संबंधातले छत्रपती शिवाजी महाराजांपासून कानोजी आंद्रेंपासून मायरा भंडारीपासून हे भंडारी समाजाचा फार मोठा हातभार होता या सगळ्या दर्यावरती पराच्यामध्ये भंडारी समाज फार मोठ्या प्रमाणात होता काभीत समाज होता या सगळ्यांचं संशोधन करून त्या ठिकाणी एक अद्ययावत असं आरमाराचं विझिय भारेटर पर्यटकांसाठी लोक सुरू होण्याचं आणि त्याची निर्मिती करण्याचा संकल्प आम्ही केला होता सिंधू समितीच्या माध्यमात साडेचार कोटी रुपयाचे पहिली मंजुरी आम्ही आहे याला लागला आणखीन ला निधी लागला तरी सुद्धा तो गिरीश भाऊ महाजन जे आमचे पर्यटन मंत्री आहेत त्यांनी सांगितलं प्रमोद याच्यात आणखीन निधी लागला तरी आम्ही पण एक म्हणजे अभिमान वाटेल असत महाराष्ट्राला असं सेंटर करा ते सांगण्यासाठी मी होता तुमच्याकडे आलो आणि तुमच्या भागामध्ये सुद्धा पर्यटकांचा वाढेल अशी आशा बाळगतो तुमच्या माध्यमातल्या याला आणखीन लोकांपर्यंत कसं पोचता येईल तुमच्याकडे सुद्धा पत्रकारांकडे सुद्धा याच्यातला काही ठेवा असेल संबंधी तुमच्या माध्यमातला मी आणखी सिंधुदुर्गातल्या जनतेला रत्नागिरी जनतेलासुद्धा आवाहन करतो की आरमार या विषयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमार महिला भंडारीचा आरमार खानोजी आमरेंचा आरमार मराठ्यांचा आरमार या विषयामध्ये ज्याला ज्याला माहिती आहे त्यांच्याकडे काही दस्तऐवज असेल ज्यांच्याकडे काही साहित्य असेल तर अशीची सुद्धा आम्ही तिथे मांडणी करू शकतो तर आपलं हे जर सामान साहित्य आमच्याकडे पोहोचवलं बरोबर आहे का तर त्याची सुद्धा एक मांडणी या ठिकाणी होऊ शकेल आणि महाराष्ट्राचं देशाचं लक्ष आपण आपल्या जिल्ह्याकडे वळवू शकतो एवढ्या ताकदीचा विषय त्यामुळे जो सिंधुदुर्ग किल्ल्यावर माननीय पंतप्रधानांनी एवढा कार्यक्रम केल्यानंतर नक्कीच हे आरमोनाचं सेंटर बघायला लोक या ठिकाणी येतील कारण मोदी साहेब आल्यानंतर आता आम्हाला काही आकडे मिळाले तुमच्या माध्यमातून सांगायला हरकत नाही की पर्यटकांचा ओघ लागलेला आहे सिंधुदुर्ग किल्ला आणि राजकोटकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात महाचं दर्शनात आहे पर्यटक पर्यटन वाढले असं तिथल्या स्थानिक लोकांना कितपट म्हणजे आमचं जे त्याची त्याची तुम्हाला कॅल्क्युलेशन कसं सांगतो वीस कोटी आमचे भारतीय जनता पक्षाचे सदस्य मेंबर्स रजिस्टर्ड आम्हाला प्रत्येकाला मोदी ॲप नवो ॲप नवो ॲप कम्पल्सरी केलेला आहे आमच्याबद्दल आता त्या दिवशी झालेला कार्यक्रम जवळजवळ अठरा ते वीस कोटी नवो ॲपवर दिसला आता हे वीस कोटी नवो ॲपवर जे वापरणारे कार्यकर्ते आमचे ते देशात आहेत महाराष्ट्रात आहेत विदेशात पण आहेत जगातल्या सगळ्या एकशे त्र्याण्णव देशात आहेत छोटे मोठे छोटे मोठे असे वीस कोटी लोक आता सिंधुदुर्ग किल्ला त्या दिवशीचं डेबलचं सगळं डेमॉन्स्ट्रेशन हे वीस कोटी नवो ॲपच्या माध्यमातल्या जगभर गेलं म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या त्यांच्या भूमिकेला त्यांच्या त्याच्या कामाला मिळाली म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी पण तुमच्या माध्यमातून आभार मानतो की सिंधुदुर्गातल्या पर्यटनाला एक प्रचंड मोठी उंची नेवळ निशाज्या जगाचं लक्ष आपल्याकडे आता तिकडे जे आलेली मंडळी नुसतीच मानवमध्ये न थांबता था ती था था विजयदुर्ग देवगडच्या भागात पण आकर्षित करायची असतील तर तेवढ्या ताकदीचं सेंटर असतो करायचं म्हणून ते हे एक माईल स्टोन होईल विजयदुर्गचं धारभाराचं केंद्र एक माईल स्टोन होईल त्या प्रशासनाची मजुरी झाल्या म्हणून आज तुमच्यापर्यंत आहे देवात येणारे पर्यटक आहेत गोव्यात येणारे पर्यटक आहे हे आता मोठ्या प्रमाणात देवगड आणि विजयदुर्गच्या भागामध्ये येतील थांबतील काहीतरी पॉईंट ऑफ अट्रॅक्शन निर्माण झाल्यामुळे काही अभ्यास घेतील ते राहतील आणि मग आरमारांचं काय होतं नक्की कशा प्रकारची काही पुस्तकं उपलब्ध करून देऊ आपण आणि ह्याचा अभ्यास स्टडी करणारे लोक राहिले तर स्थानिक <सदसी> ज्या लॉजेस आहेत हॉटेल्स आहेत त्याच्यामध्ये तर ऑटोमॅटिक राहिले की त्या लोकांचं उत्पन्न वाढतं प्रवास वाढतो वस्तू खरेदी होईल काही आपण त्याच्या सोविनार्स वगैरे त्याच्या विक्री आपलं एकतर लोक प्रचंड प्रमाणात आली पर्यटन हा एक मोठा उद्योग आहे अनेक लोक गाड्यांपासून सगळ्या गोष्टीपर्यंत बोटी अमकत टमकत त्यामुळे फार मोठ आमचं सिंधुरत्न समितीचं आमचा टॅगलाईन टा, टा, आहे की शेतकऱ्यांचं आपल्या इथल्या लोकांचं उत्पन्न दुप्पट आणि मोदी साहेबांनी आम्हाला एक टॅगलाईन दिलेली आहे की आता लोकांचे उत्पन्न शेतकऱ्यांचं उत्पन्न गरीब म्हणून दुप्पट झालं पाहिजे हा टॅगलाईन एका टॅगलाईनवर इस वीडियो को लाइक करें हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें